वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन. शेकडो नागरिकांनी घेतला शिबिराचा लाभ. खोपोली सुजाता यादव. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत मोफत आरोग्य तपासणी शिबिर रायगड जिल्हा अंतर्गत खोपोली शहर नवनिर्वाचित अध्यक्ष सुमित जाधव आणि संपूर्ण शहर कमिटीच्या माध्यमातून आयोजित करून अभिजित कांबळे सरांच्या AR laboratory, Panvel यांच्या मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, विहारी, खोपोली येथे राबविण्यात आले. वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा अध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. नवनिर्वाचित कमिटीच्या उपक्रमाला शुभेच्छा देऊन भविष्यात अशाच लोकोपयोगी कार्यक्रमांचे शहराच्या वतीने वारंवार आयोजन करावे अशी अपेक्षा यावेळी जिल्हाध्यक्षांनी केली. शहर अध्यक्ष स्वतः आरोग्य निगडीत सेवेत सहभागी असल्याने नक्कीच असे प्रभावी शिबिर भविष्यातही राबविले जातील अशी हमी यावेळी शहर अध्यक्ष सुमित जाधव यांनी दिली. या शिबिरामध्ये महिलांचे रक्तातील हिमोग्लोबिन HB टक्के आणि पुरुषांचे मधुमेह शुगर तपासणी करण्यात आली. सकाळी 8:30 ते दुपारी 12 पर्यंत शिबिराचा लाभ खोपोलीतील 124 नागरिकांनी घेतला. सदर शिबिर यशस्वी करण्याकरिता शहर अध्यक्ष सुमित जाधव, महासचिव आशिष मणेर, कोषाध्यक्ष कुणाल पवार, उपाध्यक्ष रोहित वाघमारे, संघटक संतोष मरचडे, उपाध्यक्ष अखिल शेख, उपाध्यक्ष ज्योती खाडे, सचिव रत्नदीप कांबळे, प्रसिद्धी प्रमुख प्रफुल्ल कदम, सदस्य उत्तम पवार, अजय शगविणे, अशोक साळवे, पंकज मोरे, सुनीता घोडके, प्रशालाताई मोरे, मितालीताई वाघमारे, सोनीताई पगारे, शाखा अध्यक्ष नयन गायकवाड, स्वप्नील भालेराव, अनुज राजगुरू, भारतीय बौद्ध महासभा शहर महिला महासचिव सुवर्ण वाघमारे, इतर पदाधिकारी, शाखा अध्यक्ष, धार्मिक सामाजिक कार्यकर्ते, सर्व आजी माजी पदाधिकारी तसेच पत्रकार उपस्थित होते.